नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर sumit Kuwar education platformवर. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नेहमीप्रमाणेच बालभारतीतील जुन्या धड्यांमधील हा एक धडा. या धड्याचे नाव आहे माझे बालपण. माझे बालपण. तर मित्रांनो, चित्रामध्ये आपल्याला कोण दिसत आहेत तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता या धड्याच्या वाचनाला सुरुवात करूयात. आमचे आडनाव आंबेडकर नव्हते, आमचे खरे आडनाव होते आंबावडेकर. आंबावडे या नावाचे दापोलीजवळ एक लहानसे खेडे आहे, त्यामुळे आम्हाला आंबावडेकर याच नावाने लोक ओळखत असत. या आंबावडेकर आडनावाचे आंबेडकर हे नाव कसे झाले त्याचा इतिहास आहे. आम्हाला आंबेडकर नावाचे एक मास्तर होते. त्यांचे माझ्यावर फार प्रेम होते. मधल्या सुट्टीत मला भाकरी खाण्यासाठी शाळेपासून दूर घरी जावे लागे. हे आंबेडकर मास्तरांना पसंत नव्हते. ते आपल्याबरोबर भाजी भाकरी आणत असत व रोज मधल्या सुट्टीत कधीही न चुकता आपल्या फराळापैकी भाजी भाकरी मला खायला देत. त्या प्रेमाच्या भाजी भाकरीची अवीट गोडी असे. त्या गोष्टीची आठवण झाली म्हणजे माझा गळा दाटून येतो. एके दिवशी त्यांनीच मला सांगितले की आंबावडेकर नाव अडनीड आहे, त्यापेक्षा आंबेडकर हे माझे नाव आहे, तेच तू यापुढे लाव. त्याप्रमाणे शाळेच्या हजेरी बुकात त्यांनी नोंद करून टाकली. माझे वडील कबीरपंथी होते. कबीरांच्या शिकवणुकीचा माझ्यावर फार मोठा परिणाम झाला. कबीर म्हणतात, आधी माणूस बना, जो माणूस झाला नाही तो महात्मा कसा होईल. माणुसकीचे धडे ज्योतिराव फुले यांनी दिले. माझे वडील मला म्हणत, आपण गरीब असलो म्हणून भिण्याचं कारण नाही, तू विद्वान का होऊ शकणार नाहीस. एकदा मी कोणती तरी परीक्षा पास झालो होतो. त्यावेळी चाळीतल्या लोकांनी माझा सत्कार करण्याचे ठरवले. माझा सत्कार व्हावा अशी वडिलांची इच्छा नव्हती. माझे वडील म्हणायचे, नको सत्कार, सत्कार केला म्हणजे नेता झालो असं वाटतं. तरी पण सत्कार झालाच. दादा केळुसकरांनी मला बुद्धाच्या चरित्राचे एक पुस्तक बक्षीस दिले. हे पुस्तक वाचल्यावर मला बुद्धांचे विचार आवडले. कबीर, ज्योतिराव फुले आणि बुद्ध असे माझे तीन गुरु आहेत. तशीच माझी तीन दैवते आहेत. माझे पहिले दैवत विद्या. विद्येशिवाय मानवाला कुणी विचारत नाही. विद्या ही सर्वांना अवगत झाली पाहिजे. माणसाला जगायचे असेल तर जशी अन्नाची आवश्यकता आहे तशी विद्येचीही आवश्यकता आहे.
माझे दुसरे दैवत स्वाभिमान. मी कण्यांचा भात आणि कण्यांचीच भाकरी खाल्ली, पण नोकरीसाठी कुणापुढे कधीही हात पसरला नाही. भारी पगाराचा मोह धरला नाही. मी माझे स्वतःचे पोट स्वतःच्या कष्टाने भरले आणि समाजाची सेवा केली. तेव्हा माझे सांगणे हेच की लाचारी पत्करू नका किंवा लाचारी असू नये. माझे तिसरे दैवत म्हणजे शील. माझ्या आयुष्यात मी कुणाची कधी फसवणूक केली नाही. मी विलायतेला अनेक वेळा गेलो. कसलेही नको ते व्यसन मी लागू दिले नाही. पुस्तके आणि कपडे यांचेच काय ते मला व्यसन लागले. चांगली वागणूक जोपासण्याचा मी सतत प्रयत्न केला. तर मित्रांनो पहा, यामध्ये आपल्या बाबासाहेब आंबेडकरांचे नाव आंबावडेकर होते हे खूप जणांना माहीतसुद्धा नसेल आणि त्यानंतर त्यांचे नाव आंबेडकर कसे झाले हे आपल्याला या धड्यातून पाहायला मिळाले. त्यानंतर आंबेडकरांचे विचार हे सुद्धा आपल्याला यामधून समजून आले. तर मित्रांनो, हा धडा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून येणारे सगळे नवीन व्हिडिओ तुम्हाला प्रथमतः पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया असेच धडे घेऊन आपल्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आपली.